रंकाळा तलावात अजूनही आजूबाजूच्या परिसरातील सांडपाणी मिसळतंय, त्यामुळे रंकाळ्यातील माशांचा जीव जातोय. आता तर रंकाळा तलावाशेजारी असणाऱ्या खणीतील माशांचा सुद्धा मृत्यू होऊ लागलाय. रंकाळा काठावरील शाहू स्मृती उद्यानात असणाऱ्या खणीतील माशांचा मृत्यू झाला असून अनेक मेलेले मासे पाण्यावर तरंगू लागले आहेत. मासे कुजून दुर्गंधी सुटून बागेत येणाऱ्या नागरिकांना असह्य दुर्गंधीचा सामना करावा लागणार आहे. महापालिकेने कितीही दावे केले तरी रंकाळा तलावात अजूनही सांडपाणी मिसळतंय. प्रदूषणामुळे पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन आजवर असंख्य जलचरांचा मृत्यू झालाय. आता रंकाळ्या शेजारच्या खणीतील पाणीसुद्धा दूषित झालं असून या खणीतील जलचरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. रंकाळा काठावरील शाहू स्मृती उद्यानात अशीच एक मोठी खण आहे. या खणीतील मासे सध्या मोठ्या प्रमाणात मेले आहेत. मेलेले मासे पाण्यावर तरंगू लागले असून ते ताबडतोब बाहेर काढले नाहीत तर या परिसरात प्रचंड दुर्गंधी सुटण्याची शक्यता आहे. महापालिका प्रशासनानं खणीतील मृत मासे बाहेर काढावेत आणि प्रामाणिकपणाने दूषित पाणी रोखण्याचा प्रयत्न करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.